amaravati जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील चिंचोली गवळी गावातील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत शिक्षकांची पदं रिक्त आहेत. याबाबत गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला असून शाळेला शिक्षक देण्याची मागणी करण्यात आली आहे.
amaravati जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील चिंचोली गवळी येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत शिक्षकांची पदं रिक्त आहेत. त्यामुळे शिक्षण विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात स्थानिक नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. शाळेत शिक्षकांच्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. या शाळेत आठवी ते दहावीपर्यंत वर्ग असून शंभरहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत होते. मात्र या शाळेत गेल्या दोन वर्षांपासून शिक्षकांची पदं रिक्त असल्यानं विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली. या शाळेत शिक्षक मिळावेत यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाकडून वारंवार शिक्षण विभागात पत्रव्यवहार तसंच तोंडी पाठपुरावा सुरू आहे. या शाळेतील शिक्षिकेची रीतसर बदली झाल्यानंतर शाळेत नव्या शिक्षकाची नियुक्ती झाली नाहीये. मात्र रिक्त पदांची पूर्तता होत नसल्यानं ग्रामस्थांमध्ये शिक्षण विभागाच्या कामकाजाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जाते आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी सुद्धा आपली व्यथा सरपंचासमोर मांडली आहे. येत्या चार दिवसात या ठिकाणी शिक्षकाची नियुक्ती झाली नाही तर विद्यार्थ्यांना घेऊन संबंधित विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढू असा इशारा सरपंचांनी दिला आहे.
दोन वर्षापासून जिल्हा परिषद शाळा आमच्या गावात आहे आणि एकच शिक्षक मागच्या वर्षीपासून शिकवत आहे. आजची कंडिशन अशी आहे की आज एक पण शिक्षक नाही आहे, मुलं वाऱ्यावर आहे आणि आम्ही दोन वेळा बी डी ओ मॅडम शिवकडे कंप्लेंट दिली, त्यांनी हो हो करून आम्हाला एक पण शिक्षक दिला नाही. आणि आजची कंडिशन अशी आहे की आज मुलं वर्गात बसून शिक्षक शिकवायला आहे नाही. त्याची तुम्ही लवकरात लवकर नोंद घ्या, लक्ष करून लक्ष केंद्रित करा. बी डी ओ मॅडम, शिवसाहेब, आता हे मुलांचं भवितव्य एकदम धोक्यात दिसत आहे आणि तुम तुम्ही हा ह्या गोष्टीचा विचार करून सर्व विचार करून शिक्षक आम्हाला तर त्वरित द्या, ही माझी विनंती आहे. आम्ही आंदोलन करू, आम्ही पुढचं पाऊल उचलू, याची दखल सरकारने घ्यावी.
मी शाळेचा अध्यक्ष असल्यामुळे मी सरपंच साहेबाला शिवसाहेबाकडे amaravatiला गेलो होतो सात आठ लोकं घेऊन आणि तिथं आम्ही लेटर दिलं आणि शिवसाहेबांनी आम्हाला म्हटलं का ठीक आहे बा, आम्ही प्रयत्न करतो शिक्षक देण्यासाठी, पण त्यांनी आतापर्यंतही शिक्षक दिले नाही. मी शिवसाहेबाकडे गेलो होतो, त्यांना म्हणलं मी का आमच्या शाळेमध्ये बा श शिकवण्याकरिता मुलं न शिक्षक न नाही आहे आणि तुम्ही आम्हाला शिक्षक द्या बा. आणि त्यांनी आम्हाला म्हणलं का बा शिक्षक सध्या नाही आहे, प्रयत्न करतो मी. आणि अशा उप अशा अशी कंडिशन असल्यामुळं दहावीचं वर्ष आहे मुलांचं, पोरं कसं काय अभ्यास करल, त्यांना शिकवलंच नाही तर.
आजची कंडिशन अशी आहे की या शाळेमध्ये शिक्षक नाही आहे. आम्ही मुलं मुली बसलो आहे तसं.
तीन वर्ष झाले शिक्षक नाही आहे, एक पण शिक्षक नाही आहे. आता जे सर आम्हाला शिकवायला येते ना, ते पण सुट्टीवरच आहे, ते पण येत नाही शाळेमध्ये. जर शाळेत पण येते ना तर वीस मिनटं शिकवतात, तिच्यावर तर शिकवत नाही जास्त. वेळ मिळाला तर बाहेर जाऊन सगळं बसून जाते सर, गोष्टी करत राहते. कॉल येते तर कॉलवरच बोलत राहते, वर्गात डबल येऊन पाहत नाही. अशा कंडिशनमध्ये आम्ही काय करणार आहे आता वर्गात बसून सनी.